नमस्कार, loksatta live आपल्या सर्वांचं स्वागत. राजकीय विरोधकांना संपवण्याच्या सध्याच्या जमान्यात राजकीय नेत्यांवर केली जाणारी टीका ही अजिबात सहन केली जात नाही, पण सार्वजनिक जीवनात काम करताना टीका तर होणारच, असे सर्वोच्च न्यायालयाने बुधवारी तमिळनाडूच्या मुख्यमंत्री Jayalalithaa यांना सुनावले. त्याचबरोबर लोकशाही व्यवस्थेचा आवाज दाबून टाकण्यासाठी अब्रू नुकसानीच्या खटल्याचा वापर करू नका, या शब्दात न्यायालयाने Jayalalithaa यांना फटकारले. तमिळनाडूमधील Jayalalithaa यांच्या सरकारकडून सरकारी यंत्रणेचा जितका गैरवापर केला जातो तितका अन्य कोणत्याही राज्याकडून केला जात नाही, असेही न्यायालयाने म्हटले आहे. केवळ मुख्यमंत्र्यांच्या आरोग्याबद्दल वार्तांकन केले म्हणून कोणावरही अब्रू नुकसानीचा खटला दाखल करता येऊ शकत नाही, असे म्हणत अब्रू नुकसानीच्या तरतुदीचा गैरवापर केल्याचा ठपका लावत न्यायालयाने Jayalalithaa यांना नोटीसही बजावली आहे. या प्रकरणी पुढील सुनावणी बावीस सप्टेंबर रोजी होणार असून याबाबतच्या अधिक अपडेट्ससाठी भेट द्या loksatta डॉट कॉमला.